अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात आणीबाणी विरोधी लढ्यात सहभाग घेतलेल्या मिसाबंदींना खास मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. छायाचित्र प्रदर्शनाचाही उद्घाटन सोहळा झाला. या कार्यक्रमात ज्येष्ठ सेनानी, त्यांचे कुटुंबीय आणि प्रशासनातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 25 जून 1975 देशातील लोकशाहीवर आलेला काळ्या अध्यायाची आज 50 पूर्ण होते. त्या आणीबाणीच्या काळात अकोला जिल्ह्यातील सुमारे 650 कार्यकर्त्यांनी तुरुंगवास भोगत लोकशाहीचा झेंडा उंच ठेवला. आज या निर्विकार रणसैनिकांना जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष सन्मान देण्यात आला. नियोजन भवनातील सभागृहात आयोजित केलेल्या समारंभात अप्पर जिल्हाधिकारी प्रमोद गायकवाड यांच्या हस्ते प्रत्येक सेनानीला मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र आणि गुलाब पुष्प प्रदान करण्यात आलं. व्यासपीठावर निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, जिल्हा माहिती विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लोकतंत्र सेनानी संघटनेचे सिद्धेश्वर देशमुख यांनी मनोगत व्यक्त करताना आम्ही गुन्हेगार नव्हतो तर लोकशाहीचे सैनिक होतो असा ठाम सूर मांडला. कार्यक्रमाला आणीबाणीच्या संघर्षाच्या अनेक थरारक आठवणींनी भावनिक रंग चढवला. समारंभानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नूतन इमारतीत एका छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. 1975 ते 1977 या कालखंडातील दुर्मिळ दस्तऐवज, वृत्तपत्र कात्रणे आणि छायाचित्रे या प्रदर्शनात मांडली असून सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुले आहे. या गौरव सोहळ्याने अकोल्यातील लोकशाही प्रेमींना आठवणींना नवसंजीवनी दिली असून पुढील पिढीनेही स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मूल्यांना जपावे असा संदेश इथे उमटला.